वार्ड क्रमांक तेरा परिसरात रस्ता गटार कामाला सुरुवात, माजी नगरसेवक साबीर शेठ आणि उमेर अंसारी यांच्या पाठपुराव्याला यश. धुळे शहरातील वार्ड क्रमांक तेरा जयशंकर कॉलनी चाळीसगाव रोड क्रॉसिंग आणि मदिना पार्क जयशंकर कॉलनी परिसरात माजी नगरसेवक साबीर शेठ आणि माजी नगरसेवक उमेर अंसारी यांच्या पाठपुराव्याने अल्पसंख्याक निधीमधून रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी दोन्ही माजी नगरसेवकासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे शहरातील वार्ड क्रमांक तेरा जयशंकर कॉलनी चाळीसगाव रोड क्रॉस आणि मदिना पार्क जयशंकर कॉलनी परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून रस्ता आणि गटारीची खूप मोठ्या प्रमाणात समस्या होती आणि या समस्येमुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. या परिसरात पावसाळ्यात रस्त्यावर पाणी तुंबणे आणि गटारी नसल्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरणे आणि परिसरातील नागरिकांना रस्त्यावर ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास देखील सहन करावा लागत होता. यामुळे परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक साबीर शेठ आणि उमेर अंसारी यांच्याकडे या परिसरात रस्ता आणि गटारी करण्यासंदर्भात मागणी केली होती आणि या मागणीची दखल घेत दोन्ही नगरसेवकांनी पाठपुरावा करून या परिसराची गटार आणि रस्त्याची समस्या सोडवली आहे. या परिसरात रस्ता आणि गटारी कामाला सुरुवात झाल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत दोन्ही नगरसेवकांचे आभार मानले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
हम लोग बहुत सारी चीज़ों का फॉलोअप लिए, फिर आखिरी में हम नगर सेवक हमारे सबके सही थे साबिर सेठ, इनके पास उमेर के पास गए, फिर उन्होंने सिचुएशन देखे, हमसे सारी चीज़ें देखे, फिर उसके बाद तुरंत इन्होंने हलचल में आए और ये टाइम उन्होंने हमको वादा किया था कि रमज़ान होते ही हम लोग आपका ये रोड का मसला, गटर का मसला हल कर देंगे। और माशाअल्लाह आज ये काम पूरी तरह से मुकम्मल हो गया है, आप देख सकते हैं। और सेठ खुद यहाँ आए हमारे हौसला अफजाई के लिए। तो ये जो रोड बन चुका है, इसके लिए हम रोड और गटर दोनों चीज़ें बन चुकी है, तो हम सभी मोहल्ले वाले, हमारे नगर सेवक और साबिर सेठ, इनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं।
रोड और गटर